हिंगोली शहरातील गड्डीपीर भागातील चिंतामणी गणपतीची नवसाला पावणारा गणपती म्हणून ओळख आहे. त्यामुळे अनंत चतुर्दशीला लाखो भाविक नवसाचे मोदक घेऊन जातात, तर काही जण नवस पूर्ण झाला असल्यास 1001 मोदक घेऊन नवस फेडण्याकरिता येत असतात. हिंगोलीच्या चिंतामणी गणपतीची ख्याती जगभर आहे. याबाबत आमचे प्रतिनिधी आवेश शेख यांनी भाविकांशी चर्चा केली आहे.
आज हिंगोली येथील विघ्नहर्ता चिंतामणी गणपतीच्या दर्शनासाठी लाखो भाविक भक्त हिंगोली जिल्ह्यातून नव्हे तर महाराष्ट्रातून नव्हे तर परराज्यातून दर्शनासाठी येतात. आणि भाविक भक्तांचं असं म्हणणं आहे की अशी श्रद्धा आहे की जे त्यांनी इथं मनोकामना मागितली ती पूर्ण होती. तर आपल्यासोबत काही भक्त आहेत, आपण त्यांना विचारून घेऊया की
10 वर्षापासून कंटिन्यू आहे, म्हणलेलं आम्हाला होतं.
म्हणलेलं होतं म्हणजे नेमकं काय तुमची मनोकामना होती आणि काय झालं तुम्हाला?
आमचं नेमकं म्हणलं तर मला नात पाहिजे होती, नात आली झाली, खूप हुशार आहे तिनं, त्याच्याबद्दल मी आली.
काय सांगणार, तुम्ही हैदराबादहून आलेले आहेत आणि तुम्हाला तिथपर्यंत ही माहिती कशी पुरवली की इथं?
माझं माहेर महाराष्ट्राचं आहे, मी उदगीरची आहे. उदगीरमध्ये हिंगोली गावाची माहिती असल्यामुळे मी तिथून आले. आल्यानंतर जो पाहिजे होता तो झालं, त्याच्यासाठी परत मी कंटिन्यू करत आहे.
किती वर्षापासून तुम्ही या इथं दर्शनासाठी येतात?
हमारे मिसेस, हमारे हिंदी बोल सकते हैं? हमारे मिसेस 3-4 बार आए हैं, ऐसे 4-5 साल से आ रहे हैं. मैं फर्स्ट टाइम आया हूँ देखेंगे बोल के. यहाँ का व्यवस्था वगैरह देख के बहुत अच्छा हुआ, बहुत आनंद हो रहा है. पब्लिक ज्यादा रहने से कंट्रोल नहीं हो रहा, उसके वजह कोई ये नहीं है. आपके ऊपर, दूसरों के ऊपर, किनके ऊपर कोई कंप्लेंट वगैरह नहीं है. व्यवस्था तो बहुत अच्छे किए हैं, इतना व्यवस्था करना मामूली नहीं है, उसमें हम बहुत खुश हैं और हमारे घर वालों का भी सभी मनोकामना पूर्ण हुआ है और हम उसमें लिए बहुत संतोष है, आनंद है इसमें.
तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 1.5 लाख मोदकांचं जे इथं आयोजन केलेलं आहे आणि इथं भाविक भक्तांची अशी श्रद्धा आहे की जर त्यांना काही इच्छा मनोकामना असेल तर त्यांनी मोदक जर घेऊन गेले तर ती इच्छा पूर्ण होती आणि दुसऱ्या वेळेस ते तेच मोदक घेऊन इथं फेडण्यासाठी येतात असं भाविक भक्तांचं सांगितलेलं आहे. काय सांगणार, इथली जी श्रद्धा आहे लोकांची, ते श्रद्धा ठेवतात, काय सांगणार या संदर्भात?
नंबर 1 ची श्रद्धा आहे. चिंतामणी गणपती हा सर्वांना पावतो, पावल्याशिवाय कोणाला राहत नाहीये. आणि आता जी एवढी पब्लिक येते त्याची पूर्ण सेवा हिंगोलीकर आम्ही पूर्ण घेतो. श्रद्धा त्याची अन्नदान, त्याचे कोणत्या गोष्टी कुठेही त्यांना कुठे कशाचीच कमी पडत नाही. श्रद्धा ही येणाऱ्या भावाची ऑन सगळ्याचं चांगलं होते.
येणाऱ्याचं स्वागत करतात पूर्ण आणि पद्धतशीर त्यांना मार्गदर्शन देतात. त्यांची म्हणजे जे बी इच्छा आहे ते पूर्ण आपल्या ईश्वरपुरी कृपेने चांगली करतात. त्यांची म्हणजे भावना असते, आपली भावना ती आपल्या चिंतामणी गणपतीपाशी ते मांडतायत, ते त्यांची इच्छा पूर्ण होती.
हीच इच्छा पूर्ण आहे.
तर
चिंतामणी गणपती
पार्शना.
तुम्ही बघितलं चिंतामणी गणपतीला आलेल्या भाविक भक्तांची जी मागितलेली इच्छा ती पूर्ण होती.
बाप्पा की जय.
तर तुम्ही बघू शकता इथं लाखोच्या संख्येनं भाविक भक्त दर्शनासाठी आलेले आहात. हे रांग आहे, हे अनुचित प्रकार घडू नये म्हणून जागोजागी पोलीस प्रशासन तैनात आहे. तर जागोजागी भक्तांना खाण्यापिण्यासाठी वेगवेगळ्या पदार्थ जसे की पोहे झाले, शिरा झाला, बासुंदी झाला, अशा पद्धतीने सुखसुविधा करून त्यांची पूर्णतः इथं हे केले जाते. आणि सर्वांचं असं म्हणणं आहे की जी इच्छा जर काही इच्छा जर असेल आणि इथं आल्यानंतर ती जर मागितली तर ती पूर्ण होती. आवश्यक MCN news Hingoli.